ક્રાંતિ પ્રતિક્રાંતિ વિધવા મનુ કય આદેશ દેતો પાંચ પૂર્ણ એક પાંચ સાત વિધવેને આપેનુસાર સ્વેચ્છે ને શુદ્ધ ફુલે ફળે ખાઉન આપણે શરીર રોડ કરાવ परंतु कोणत्याही स्थितीत तिचा पती मृत्यू पावल्यानंतर तिने दुसऱ्या माणसाचे नावही उच्चारू नये पाच पूर्णांक एक सहा एक परंतु विधवेने आपल्याला मूल भावे म्हणून पुनर्विवाह करून आपल्या पतीचा अपमान केला तर ती खाली दिल्याप्रमाणे स्वतःचा अधहपात करते आणि स्वर्गातील पतीच्या स्थानावरील आपला हक्क गमावते पाच पूर्णांक एक सहा दोन आपल्या पतीच्या खेरीज इतरांपासून स्त्रीला झालेले मूल हीच तिची संतती समजली जात नाही त्याचप्रमाणे दुसऱ्याच्या स्त्रीपासून झालेले मूल हे त्या जनकाचे मूल असमजले जात नाही सदाचारी स्त्रीने दुसरा विवाह केल्याचे कोठे लिहिलेले नाही स्त्रीवर विधवापन लाडणारा हा नियम आहे या ठिकाणी सतीचा सुद्धा उल्लेख करता येईल विधवेने आपल्या पतीच्या चितेवर उडी घेऊन स्वतःच्या जीवनाचा अंत करण्याच्या या प्रकाराबाबत मनूने मौन पाळले आहे मनू इतकाच ज्याचा अधिकार आहे त्या याज्ञवल्क्याने विधवेने स्वतंत्रपणे वा एकटे राहू नये असे म्हटले आहे शहाऐंशी नवरा मृत्यू पावल्यानंतर स्त्रीने तिचा पिता माता बंधू सासू किंवा मामा यांच्यापासून दूर राहू नये नाही तर ती निर्देश पात्र होई येथेही याज्ञवल्क्याने विधवेला सती जावे असे सुचविले नाही परंतु मिताक्षर भाष्याचा लेखक विज्ञानेश्वर यांनी श्रुतीबाबत लिहिलेल्या भाष्यात या श्लोकावर भाष्य करताना म्हटले आहे विष्णूच्या लिखाणाप्रमाणे व्रतस्थ राहण्याचा पर्याय स्त्रीला दिला आहे तिने एकतर ब्रह्मचर्य पाळावे किंवा चितेवर आरूढ व्हावे असा हा पर्याय आहे विज्ञानेश्वर यांनी पतीबरोबर सती जाण्यात फार मोठे पुण्य आहे असे आपले मत दिले आहे यावरून सतीचा नियम कसा घालण्यात आला हे सहजगत्या आणि स्पष्टपणे समजते मनूचा नियम विधवेने पुन्हा विवाह करू नये असा होता पण विज्ञानेश्वराच्या निवेदनावरून विष्णू स्मृतीच्या काळापासून मनूच्या या आदेशाचे विश्लेषण वेगळ्या प्रकारे होऊ लागले असे दिसते मनूच्या नियमांच्या नव्या विश्लेषणाप्रमाणे विधवे पुढे दोन पर्याय ठेवले गेले पहिला पतीच्या चितेवर जळून जीव द्यावा किंवा दुसरा जर तसे करणार नसेल तर अविवाहित राहावे परंतु हे विश्लेषण संपूर्ण चुकीचे आणि अगदी अनावश्यक आहे कारण मनूचे शब्द अगदी स्पष्ट आहेत परंतु ते कसेही असले तरी हे नवे विश्लेषण स्वीकारण्यात आले हे खरे आहे स्मृतीचा काळ तिसऱ्या व चौथ्या शतकातला आहे यावरून सतीचा नियम त्या काळापासून सुरू झाला असावा असा निष्कर्ष काढता येई एक गोष्ट स्पष्ट आहे की हे नियम नवीन होते मुलीने वयात येण्यापूर्वी विवाह करावा हा मनूचा नियम नवीन आहे बुद्धपूर्व ब्राह्मणशाहीत मुलीचे विवाह हे ती वयात आल्यावर तर होत असतच परंतु ती वयाने वाढल्यानंतरच होत असत याचे अनेक पुरावे आहेत त्याचप्रमाणे स्त्रीचा पती मृत्यू पावल्यानंतर तिने पुन्हा विवाह करू नये हाही नवा नियम आहे बुद्धपूर्व ब्राह्मणशाहीत विधवेच्या पुनर्विवाहाला परवानगी होती संस्कृत भाषेत पुनर्भू दुसरा विवाह केलेली स्त्री असा शब्द आहे ही वस्तुस्थिती आहे या शब्दापासून बुद्धपूर्व ब्राह्मणशाहीत पुनर्विवाह हे सर्वसामान्य होते असे दिसून येते सतीच्या बाबतीत ही प्रथा कशी सुरू झाली याचे उत्तर ती प्राचीन काळापासून होती याचा पुरावा आहे त्यानंतर ही प्रथा बंद झाली होती पुष्यमित्राच्या नेतृत्वाखालील ब्राह्मणशाहीने बौद्ध धम्मावरील विजय मिळविल्यानंतर मनुचाही नंतर ती सुरू झाली असावी प्रश्न असा निर्माण होतो की विजी ब्राह्मणशाहीने हे बदलका केले स्त्रियांनी वयात येण्यापूर्वी विवाह करावा विधवेने पुन्हा लग्न करू नये मृतपतीच्या चितेवर तिने स्वतला जाळून घ्यावे हे बदल करून ब्राह्मणशाह काय साधले याबद्दलचा खुलासा होत नाही सी व्ही वैद्य यांनी हा खुलासा केला आहे की हा नियम करण्याचे कारण मुलींनी बौद्ध धम्माच्या भिक्खुणी होऊ नये यासाठी हा नियम केला होता परंतु हा खुलासा समाधान करीत नाही श्रीदे यांनी मनूचा दुसरा एक नियम विचारात घेतला नाही विवाहाचे योग्य वय कोण यासंबंधीचा हा नियम खाली दिल्याप्रमाणे आहे नऊ पूर्णांक एक चार तीस वर्षाच्या व्यक्तीने त्याला आवडणाऱ्या बारा वर्षांच्या मुलीशी लग्न करावे किंवा चोवीस वर्षांच्या व्यक्तीने आठ वर्षांच्या मुलीशी लग्न करावे प्रश्न मनुने अल्पवीन मुलीशी लग्न करण्याचा नियम का केला हा नसून त्याने वधू आणि वरात इतके अंतर असण्याला कामुभा दिली हा आहे श्री काणे यांनी सतीबाबत खुलासा देण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या मते यात काहीही नवीन नव्हते प्राचीन काळात भारतात जगातील इतर ही प्रथा होती या खुलाशानेही समाधान होत नाही ही प्रथा भारताच्या बाहेर असली तरी भारता इतक्या प्रचंड प्रमाणात ही प्रथा पाळली जात नसे दुसरी गोष्ट अशी की प्राचीन काळात क्षत्रियांच्या मध्ये ही प्रथा असल्याचा पुरावा सापडतो पण ती नष्ट झाल्यानंतर पुन्हा सुरू का करण्यात आली किंवा ती सार्वत्रिक का नाही काणे यांनी वारसा कायद्याशी सतीच्या प्रथेचा संबंध जोडला आहे तो मला पटण्यासारखा नाही हिंदूच्या वारशाचा कायदा बंगालमध्ये अस्तित्वात होता त्याप्रमाणे स्त्रियांना मालमत्तेचा वारसा हक्क असे पतीचे नातलग तिला मालमत्तेचा भाग द्यावा लागू नये म्हणून तिला सती जाण्यास मोठ्या प्रमाणात भाग पाडित असत हा खुलासा बंगालपुरता ठीक आहे परंतु भारताच्या इतर भागात सतीची प्रथा कशी सुरू झाली आणि तिची अंमलबजावणी कशी झाली याचा खुलासा त्यामुळे होत नाही